तू घरात कवर झोपतो, वय ना घराच्या बाहेर जाय तिकडं जरा, इथं काम करीत नाही शेतात, तिकडं तार फडाना जेवर बसून जरा त्यांना मुंबईला जायचं सांगा. तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय म्हणून सांगतोय, पोरं बाळ लेकी बाळी मोठे करायचं शिका. मग एकाही मराठ्यांनी घरी झोपायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात लक्षात ठेवायचंय. तुम्हाला बाकीच्या आता सगळ्या गोष्टी मी सगळ्या सांगितल्यात. आता शेवटी एक सांगतो, फडणवीस साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाही. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटेड आहेत, त्या सगळे 26 तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीनच संधी हातातून गेलेली आहे. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमोठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आहे सत्य पुढे शहाणपण चालत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार उपटून फेकणार, हे पण तुम्ही ध्यानात. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमातून या 4 ते 5 वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली. आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून मागणी करतोय, 4 महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, 2 महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक. आमच्या सरकारी नोंदी जेवढ्या त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा, अंमलबजावणी करा, गॅझेटियरची सगळ्या अंमलबजावणी करा, ही तुम्हाला विनंती. आणखीन वेळ गेलेली नाही. एकदा जर मी इथं सोडली अंतरवाली 27ला 10 वाजता चर्चा फेरच्या बंद, मुंबईत आझाद मैदानला गेल्यावरच मग चर्चा सुरू, मधी चर्चा होणार नाही, मी मधी थांबणार नाही आणि मला अंमलबजावणी करून द्यावी ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि मराठा समाजाला सांगतो, आपल्या सगळ्या मागण्या रास्त आहेत, बऱ्याच जणांना त्या पटल्या, हळूच कण देत पण पटल्या, त्यांना वाटतंय खरं आहे पण पण म्हणते, पण याचा अर्थ त्याला राजकीय काहीतरी मिळायचंय म्हणून पण ते उगाच मराठ्याच्या विरोधात लढत नाही. तर सगळ्याला कळालेले मराठे कायदा सोडून लोकशाही सोडून काम करत नाहीत. आणि आता तुम्हाला सगळ्याला सांगितल्यामुळे तुमच्याही लक्षात आलं असेल आणि महाराष्ट्र सगळी प्रेस ऐकतोय, महाराष्ट्राच्याही लक्षात आलंय की आपल्या नोंदी आहेत, आपलं गॅजेट आहे, आपलं हक्काचं सरकारी दस्ताऐवज, याचा अर्थ फडणवीस साहेब मुद्दाम देत नाही म्हणून मराठ्यात चीड निर्माण झाली. फडणवीस साहेब शेवटचं सांगतो, तुम्ही बोलायला नको होतं मी ओबीसीसाठी लढणार, कारण मराठ्यांनी मतं तुम्हाला दिलेत, तेव्हापासून मराठी तुमच्याकडून तुटल्या.
मराठ्याची लाटच उचलली. तुम्ही ओबीसीसाठी लढणार आणि मराठ्यासाठी नाही लढणार, कारण सत्ता मराठ्याने दिली. इतक्या लवकर तुम्ही मराठीचे उपकार फेडायला नको होते, इतक्या लवकर तुम्ही उलटायला नको होतं, पण तुम्ही उलाटला. त्याचं शल्य, त्याचं दुःख मराठ्याच्या काळजात त्याने घर केलंय. कारण ज्याने ज्याने बटन दाबलंय त्याची त्याची जात जागी झाली. आता तुमचं बटन दाबणार आहे की मी तुम्हाला मोठं करायला मतदान केलं, पण आज माझे पोरं मोठे करायचे. मी भला तुमच्या पक्षाचा आहे, तुमच्या सरकारचा आहे, पण माझे पोरं मोठे व्हायला लागले तर तुम्ही आरक्षण देण्यात मोठे होऊ देणार, हे मराठ्यांच्या पक्क्या मनात आता खुणगाठ झालेली. त्यामुळे मराठी सगळेच मुंबईकडे निघाले. अर्ध्या आमदाराचे मलाच फोन येते त्यांचे. मग मग आपल्याला पण असं असतं, मग मी कसा कसं सांगून टाकत असतो. हे म्हणजे आमची लय बेजरी चालली, पण आम्ही हाय सोबत. आता इथं बैठकाला नाही दिसणार, पण मुंबईत दिसू. म्हणजे मराठ्यांचे कार्यकर्ते सुद्धा आता पेटले. दुसरा शब्द फडणवीस साहेब तुम्ही बोलायला नको आता पुन्हा. आणि मी शेवटाकडे आलोय. पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले, ते म्हणले पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते, म्हणजे धमक्या द्यायला लागले का तुम्ही मराठ्याला? मग पोराठी लाटच उसळल्या. तुम्ही गोडी गुलाबीनं काय करू शकता, दादागिरी नाही करू शकत तुम्ही मराठीशी. आणि मी दादागिरी करायला मुजित नसतो, मी मुजित नसतो, पण मी मुंबईत येणार आहे आता. आता तर मुंबईत येणार आहे, आता मग हटत बी नसतो. कोण अडीतोय बघतो जा. तुम्ही दादागिरीची भाषा नाही करत. अरे पालकत्व आहे राव तुमच्याकडं, तुम्ही ज्येष्ठात मोडता आणि तुम्ही पालकत्व स्वीकारून तुम्ही संविधानाच्या पदावर बसता. तुम्ही म्हणता पोलीस बघून घेते. पोलीस म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे पोलीस, त्याच्यात काय बदल नाही. पोलिसाला दोष नाही देणार आम्ही. आणि पोरांना सांगतो, पोलिसाला आयला सुद्धा म्हणायचं नाही, काय करतंय करून घेतोय ते देवेंद्र फडणवीस, हे लक्षात ठेवा. करणारापेक्षा करून घेणारा दोषी ठरवायचा इथून पुढं. आपल्याला उलट्या दिशेने नेले लोकांनी, करणाऱ्याच्याच मागं लावले आणि करून घेणारा माझ्या उड्या हाणतोय ना, करून घेणारा महत्वाचा दोषी, करणारा नाही. आणि पोलिसांनाही सांगतो, माझे गरीबाचे लेकरं येते, नादी लागू नका, आमची जेवढी साथ पाहिजे तेवढी आम्ही तुम्हाला देणार आहे. तुमची ट्रॉफिक जाम झाली, गणेश उत्सवाला काही प्रॉब्लेम आले मुंबईत, 1 लाख पोरं स्वयंसेवक आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि गणपती उत्सव आमचा पण आहे, तुमचा पण आहे. आणि मराठ्यालाही सांगतो, सणावारात गुतू नका, एखादी पोळी खातान भजे खातान हागून येताना मोकळे होता, आयुष्याचं लेकराचं वाटोळं होईल. सण पुन्हा पुन्हा येतील, पुन्हा पुन्हा करू. घरात 50,000 1 लाख जर पगार आला, दणक्यात उत्सव करू ना, पोरं पोरी नोकरीला लागून दे ना, दणक्यात करू. आपण का हटणार आहेत काय? अजिबात नाही. वारकरी संप्रदायाचे हिंदू धर्माचे सगळे संस्कार संस्कृती पाळतोय आपण, कमी पडणार नाही. पण एखाद्या वेळेस संकट असल्यावर कमी, माणूस एखादा वारला काय झाला तर आपण एक सुतक पाळीत नंतर करतो, पुढच्या वर्षी दणक्यात करू. यावेळेस गणपती सगळे मुंबईत घ्या, आपल्या गणपती बाप्पाला बघू दे समुद्र, काय अडचण आहे? मिरवणूक ग्रामीण महाराष्ट्राची मुंबईकडे चालली, काय अडचण आहे का? दरबारीनं उठलंय का आपण इथं टाकतो आपला गणपती, बिचाऱ्याला एखाद बार समुद्र बघू द्या, पवित्र समुद्र आहे राव.
आपल्या गणपतीने बघू नाही का? 5 देव बाप्पा घेतले तर आरती बनायला आली, तिथं भेटतो नाही भेटतो. 5 देव बाप्पा लगेच संघ घेतले तर आरतीला, काय अडचण आहे का? तिथं झाली लोटांगण, सगळी आरती सुरू. आणि हे लय चाप रे इथं, तुम्हाला माहित नाही गरीब मराठ्यांनो, आपला 11-11 दिवसाचा गणपती, 12-12 दिवसाचा. अरे आमच्यात कोवत आहे 3-3 महिन्याचे करू, हा 10-10 दिवसात काय हे किती चाप रेत बघा यांचा 1.5 दिवसाचा परातीत घेतात असा निघाला गिरगड चौपाटीवर. आपण म्हणलं कमून 1.5 दिवसात, ते म्हणजे तिला लय काम असतं. आणि तिला विचारलं का कमून 1.5 दिवसात, ते म्हणजे त्यांना ते लय बिजी असतात आमच्या हमेशा, म्हणून यांचा 1.5 दिवसाचा. किती हुशार आहेत बघा. आपले उत्सव आपले परंपरा आपण पाळूच, पण काही वेळेस समाज संकटात असला ना त्याला आधी जिंकून न्यायचं बघायचं. समाज संकटात सापडला ना जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि सामना करायचा. असं कधी झालंय का? एखादा तुम्हाला तुम्ही घरात बसलात, मारायला आला, मग तुम्ही त्याला म्हणलं थांब मी जेवतो, कपडे घातले नाही आणखी मग मारामारी करू आपण. जसं असेल तसं सामना करावा लागतो. तसं समाजाने समजून घ्या, लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. जसं आहे तसं संकटाला आता सामोरं जायचं. सण थोडा कमी, पुढं नंतर पुन्हा करू. आम्ही आमचा गणपती आता तिकडे घेतला, तुम्ही घ्या, नसन घ्यायचा तुम्ही माघारी आल्यावर विसर्जन करा. 3 दिवसाचा तर प्रश्न आहे. 27ला बसवा किंवा 26ला संध्याकाळीच बसवा, 27ला बसू नका, 26ला संध्याकाळी बसवा. 3 दिवसांनी माघारी या, चलून द्या पुन्हा, काय सूट पाहिजे आणखी. म्हणून मराठा समाजाने समजून घ्या, मुंबईकडे गैरहजर तुम्ही राहिलात तर मराठा समाज तुमच्यामुळे हारला हे ध्यानात ठेवा शब्द आजचा. तुमच्यामुळे समाज हारला आणि माझी जात हारून देऊ नका. जातीला लय किंमत आहे, जात जर एकदा मोडली तर पुन्हा एक येणार नाही. जातीच्या डोक्यावरती आरक्षण घेऊन गुलालच फेकायचं 29 तारखेला, म्हणून सगळ्यांनी मुंबईला चला. धन्यवाद.
पाटील, 29 तारखेला मनोज जरांगे पाटील यांचा जो मुंबईला मोर्चा येतोय, हा मोर्चा म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या मराठा आरक्षणाच्या प्रलंबित केसवर दबाव आणणारा राजकीय कंटेंट आहे किंवा कंटेंट ऑफ कोर्ट आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केलेला आहे आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी तशी तक्रार दिलेली आहे. येऊ देऊ नये जरांगे पाटलाचा मोर्चा मुंबईमध्ये, त्यांना थांबवावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, म्हणजे तुमच्या
कोण म्हणलं गुगले?
गुणरत्न सदावर्ते.
अरे बाबा, कोर्टात जे आरक्षण आहे त्या मागणीला चाललोच नाही आम्ही. दबाव आणायला आम्ही ते आरक्षण द्या म्हणत नाही. तर त्या 10% आमचा विषयच नाही. ते ते सटके लोकांचं काम आहे. सटक्या बुद्धीच्या बुद्ध्या खराब झालेल्या आहेत ना. काय असतं आता, काय काय लोकांना नुसतं राजकीय नेत्याचे बुटं चाटायचं सवय राहिली, त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही बोलत नाही. ते कोण आहे त्याला गिनीत नाही आम्ही.
पाटील साहेब, तुम्ही देवेंद्र फडणवीस बद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झाला?
मी का अशी दिली
बीड बीड.
काय म्हणलं?
त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या सोशल मीडियावर त्यांच्या अकाउंटवर टाकलं.
काय म्हणलं मी?
त्यानंतर मनोज जरांगे भाजपचे त्यांनी सुद्धा म्हणलं की देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल बोलणं चुकीचं आहे आणि चित्रा वाघ देखील यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली.
नाही, मी बोललोच नाही ना. आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागे घेऊ, काय झालं? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते खूप सोशल.
ते शब्द मागे घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ती शब्द मागे घेतो, काय झालं? पण आरक्षण द्या म्हणा मग.
पाटील.
हा, आरक्षण बी द्या, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत.
पाटील.
तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या.
मागे मागे.
मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असेल तरी ती शब्द मी मागं घेतला आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं.
पाटील.
आमच्या मोठ्याचं म्हणायचं, तुमचा काड मोठापणा नाहीये, पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पाडल्या होत्या. ते बी बघा, त्यावेळेस माझ्याच पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता फरवक्ता शेण खातो रामन धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलती रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती?
चित्रा वाघ.
कवर शाळा संभळी ती सरकारच्या. आमच्या आई रक्तात थारवल्यात गेलती तेव्हा कुठं मिळती? आमच्या एवढं एवढ्या 3-3 4-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तवा नाही तुला आमची आई दिसली, तवा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटरसाठी ती रे कुणाच्या नादी लाग माय लागून लागून तू. हा, तू बाई येत आमचं बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर 307 केली, तू आहेर केल्यावर जमन का? आणि लयच माया नादी लागली, मी तो सगळं कपाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिच्या आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असं. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आई आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई 2 लाख साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातली पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे.
नाटकं करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस भ्याड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकलं रे? नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोलतो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं नाही शहाणा आहे, तुला वाटलं नेरेटिव्ह पसरेन मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकांना काही देणं घेणं नाही, लोकांनी ओळखलं आमच्या आईला हाणलं तेव्हा तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला भाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडे, नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहिती बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवालीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिला होतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय, कशाला टाकतो तू? आमच्या आई कांबरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. माना माझ्या आईला बोलले, आईवाला कोणा शिकतो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला, मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठीची आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्या मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अगोदर आधी आधी कुणाच्याच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कुणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदीत येत सांग ना ओबीसीच्या नेत्याला, मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय ते मराठ्यांचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो, हे टाक. ते का टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमची ताई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही? आणि तू पाठीमागही म्हणलो, आधी तू आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडले तेव्हा तुला बोललो, डायरेक्ट नाही बोललो. बंद कर रे चाळे, अरे मला नाही माहित तू इतकं रडकय म्हणून, तरी मला त्या रक्तात वाटलं होतं तू रडकयस म्हणून. आधी हिंदुत्वाचं रक्त म्हणला होता, नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त, कोणाचं रक्त आहे रे तो?
चुकीचं बोलत नाही. ह्यो पठ्ठ्या तरी कट्टर हिंदू आहे, वारकरी संप्रदायाचा कट्टर शिष्य आहे. आणि बोलून दाखवलं. ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवाला जाहीर सांगितलं होतं मीडियाच्या समोर, मला माझ्या धर्माचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, मी कट्टर हिंदू आहे. धर्म परिवर्तन नाही करायचंय, सत्ता परिवर्तनासाठी मुस्लिम बांधव आपण एकत्र येतोय. तुम्ही 5 वेळेस मस्जिदीत नमाज पाडा, तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे. मला माझ्या धर्माचा गर्व आहे. असं नाही बदली तुमच्यासारखं. एकदा जाय पाकिस्तानला नवाज शरीफच्या पुरीच्या लग्नाला, एकदा घे शहानवाज हुसेन जवळ, एकदा घे पाशा पटेल जवळ मतदानापुरता. तुमच्यासारखं नाही. खरं बोलून त्या टायमाला आम्ही उंची टोपी घातली की दाखवायची, तुम्ही नाही का घातल्या? ते आता तुमचे मोहन भागवत साहेब का काय आता जाऊन आले कोणत्या त्या मौलानाच्या बैठकीला 1-1.5 महिन्यापूर्वी. आता तुमचं जमतं, तुम्ही केलं की हिंदुत्व, आम्ही केलं की ते जातीवाद. वा, कोणाला शिकवतो? इतकं रडकं नको म्हणू, इतकं रडकं नको. द्यायचं जीवावर आलं म्हणून असल्या सोशल मीडियावर टाका लागलाय तो. देवेंद्र फडणवीसच्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवावर आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईच्या आडवी लपायला लागलाय. मराठा जात अशी आहे, भावनिक आहे, आईला मानती, संस्कृतीला मानती, धर्माला मानती, अशी मराठ्यांची जात आहे. मराठ्यांना खरं आरक्षण हे द्यायचं जीवावर आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय आणि आईच्या आडून लपून मराठ्यांचा वाटोळा करायला लागलाय. नाही होऊन देणार, मराठ्याचा वाटोळा नाही होऊन देणार. ते बोललेला शब्द मी मागं घेतला.
पाटील, जरांगेंचा
ओके, आम्हाला नाही परवडत ते राजकारण्यांचं ऐकून. ते राजकीय बोलून जाते, पण गावखेड्यातली सगळी विन विस्कटली जाते. त्यामुळे मी एकाही जातीला आतापर्यंत बोलायला दाखवा मला नेते नाही सोडित बाबा, त्यांचे नाही ना आमचे नाही, आमचे तरी कोणते धडाची आहेत. मी जातीला आतापर्यंत बोललो नाही आणि बोलणार बी नाही, कारण आम्ही रोज एकमेकात राहावंच लागतं. सुख आलं दुःख आलं कुणाला दवाखान्यात न्यावं लागतं, कुणाला काही एकमेकाच्या सुखादुःखात जावं लागतंय. आम्हाला सगळ्या जागेवर एकत्र राहायला लागतं. यांचं ऐकून आमचं कोणतं पोट भरणार आहे? आणि ओबीसीचं ऐकत नाही. ओबीसी दाखवते झटका टायमाला, ते म्हणजे तू तुला झेंडी तिकडं आमदार होतो, मंत्री होतो, तिकडं आरक्षण मागाय दिलं सोडून आणि लढतोय की मराठ्याच्या विरोधात आरक्षण देऊ नका म्हणून. गरीब ओबीसींना वाटतं मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या तर गरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे बा, यांनी इकत भांडण घेऊ नये. मराठ्याच्या नोंदी नसत्या तर मग ठीक आहे म्हणते, मग आंदोलन करू. मराठ्याचं असून देऊ नका म्हणता तुम्ही, त्याच्यामुळे तेच उठले, त्यांच्यातून तेच उठले. ते एवढ्या एवढं काढी लावतं, ते लय चाबर
पाटील पाटील शरद, एकीकडे तुम्ही मुंबईकडे मराठा
केल्या, सारथीच्या जर बंद केल्या तर ते लेकरांचं वाटोळं होईल आणि तुम्हाला लेकराला वाटोळं करायचं आधी, कारण मी मागच सांगितलं होतं की मी जर जातीवादी असतो तर मला सांगितलं होतं मराठ्यांच्या पोरीला मोफत शिक्षण करतो. मी जातीवादी जर असतो तर मी म्हणलं असतो मराठ्याच्या पोरीला मोफत शिक्षण करा, कारण लढा मी लढतोय, माझा समाज लढतोय. मी सांगितलं लेकीबाईने काय केलं, सगळ्यांच्या जातीच्या पोरीला मला मोफत शिक्षण केलेलं पाहिजे. की पहिला माणूस आहे मी सांगणार. आज ओबीसीच्या लेकीबाई सुद्धा मोफत शिक्षण घेतात. जातीवादी एवढं राजकारणासाठी करते म्हणूनच ओबीसीने मला ओळखलंय. हे पोरग जातीवाद नाही करत, उलट मिळून देतंय. आणि आमचे 4-10 जण आहेत ते उगाच उगाच मराठीच्या विरोधात पळत आहे.
सगळी सोयरीची जी व्याख्या अंतिम काय झालं बरं? आपण 2-3 वेळेस त्याच्यामध्ये चेंज केली आणि आता आपण असं म्हणतो की त्याचं पोट जातीमध्ये रूपांतर झालं.
नाही, ते तुमचा बघण्याचा चष्मा आहे, बदल नाही केला.
तर नव्या
आता ते तुमच्या विचाराला मी काय करू शकत नाही.
नाही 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 म्हणजे 2-3 वेळेस आपण त्यांना व्याख्या दिलेली होती. अंतिम काय झालं सरकारकडून हे तुम्हाला विचारलं.
मुंडी झाड नाव
बदल केलेलाच नाही आहे, तीच व्याख्या दिलेली, फक्त 4-2 शब्द घालत नाही ते.
त्यालाच बदल, त्यालाच जाप, त्यालाच जाप येते पाटील.
त्यामुळे पोट जात उपजातच आहे पहिल्यापासून तत्सम म्हणून शब्द वापरलेला आहे. कुणबीची पोट जात होती, बाकीच्यांच्या झाल्या आरक्षणात घालताना म्हणून 400 450 450 जाती झाल्या.
इमानदारीने.
त्यामुळे त्याला काही बदल नाही, कुठं काही नाही. फक्त आता हे सरकार मुद्दाम काहीतरी खोड्या काढणार, मुद्दाम काहीतरी मुंबईत नाही येण्यासाठी काहीतरी पिल्लू सोडिणार, समाजात गैरसमज करणार. मराठ्याचे डोके फ्रेश आहेत, कोणी काही म्हणू मुंबईला जायचं एवढं डोके आहेत त्यांच्या. कोणी सरकार उलट बोलू, देवेंद्र फडणवीस व्हिडिओ टाकू, भावनिक वातावरण करू, ते आता आडून गेला पाहिजे. लक्षात आलं आमच्या, आडून गेला पाहिजे. कोणाच्या आडून पदराच्या आडून नसते तुला पत्र बाबा, मुख्यमंत्री आहे बाबा तू.
सरकारकडून कोण चर्चेसाठी येणार असं काही आहे?
नाही, काहीच नाही, सरकारकडून काही नाही. आणि त्या आशेवर मी आंदोलन करत नाही कधी, कारण ठरवून केलेलं आंदोलन कधीच यशस्वी होत नाही. मी बसतो आणि तुम्ही या सोडायला, यशस्वी होत नसतं. मला माझ्यावर आत्मविश्वास आहे, माझ्या समाजावर आत्मविश्वास आहे. आम्ही लढून मिळवतो आणि आम्हाला नाविलाज आहे. आम्हाला हजारो वर्षाचा इतिहास आहे, आम्हाला लढल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही आतापर्यंत. आम्हाला लढूनच मिळावं लागलेलं आहे. त्यामुळे आरक्षण सुद्धा आम्ही लढूनच मिळवणार आहे. 29 ऑगस्टला आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार.
एक मराठा.
मुख्यमंत्र्याबरोबर दोन उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि एकनाथ शिंदे आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री इथं येऊन सुद्धा गेलेले होते आपल्या. शिवरायांची शपथ देखील त्यांनी घेतली. या दोघांची काही जबाबदारी नाही का?
आणि फडणवीसांची सुद्धा जबाबदारी आहे ना. ही ज्यावेळेस आठवण करून दिली अजितदादाची आणि शिंदे साहेबांची तुम्ही आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद. पण तुम्हाला एक आठवण करून देतो.
मुंबईची तयारी आता आम्हाला आज
या ठिकाणी थांबूया.
महाराष्ट्रात.